नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त रुग्णांना फळ वाटप. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. उद्धव बालासाहेब ठाकरे मोखाडा तालुका शिवसेना प्रमुख दिलीप मोहंडकर साहेब यांनी सेना प्रमुखांचे जन्मदिनाचे औचित्य साधून रुग्णांना फळे वाटप करण्याचे कार्यक्रम राबविले. त्यांच्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते व त्यांच्या सहकाऱ्यांनी रुग्णांना फळ आहार दिले व त्यांच्या औपचारिक समस्या जाणून घेतल्या. स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीबाबत त्यांच्या रणनीतीचे प्रश्न विचारले असता साहेबांच्या आदेशानुसार कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना, आज आम्ही कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त आनंद वाटण्यासाठी येथे आलो आहोत. आजचा दिवस आमच्यासाठी महत्त्वपूर्ण असून आमचे प्रेरणास्थान माननीय उद्धव ठाकरे साहेबांना दीर्घायुष्य लाभो हीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. प्रसंगी मोखाडा तालुका प्रमुख दिलीप मोन्हडकर, तालुका संघटक दिलीप बांडे, माजी जिल्हाप्रमुख विकास मोरे, युवा जिल्हाप्रमुख अभिषेक जाधव, महाराष्ट्र सहसचिव भूषण शिरसाट इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पाडण्यात आला. indianews28 साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.